नमस्कार मंडळी, आज आपण अशा एका झाडाबद्दल बोलणार आहोत जे झाड तुमच्या अंगणात आहे किंवा ज्याला आपण रोज स्वयंपाकात वापरतो, पण त्यामागे लपलेली शक्ती, अध्यात्म, आरोग्य आणि समृद्धी याची जाणीव आपण कधीच केलेली नसते. हो, आपण बोलतोय कढीपत्ता झाडाबद्दल. आयुर्वेदात जे झाड औषध म्हणून मानलं जातं, वास्तुशास्त्रात शुभतेचं प्रतीक मानलं जातं आणि अध्यात्मात जे झाड नकारात्मक शक्तींपासून संरक्षण करतं. हे झाड तुमच्या अंगणात असेल तर समजा नशिबाची एक खिडकी उघडली आहे. कढीपत्ता झाडाचा इतिहास आणि धार्मिक संदर्भ. कढीपत्ता करीपत्ता हा दक्षिण भारतात करिवेपाकू, मिठा नीम अशा नावांनी ओळखला जातो. महाभारतात सांगितलं की वनवासात असताना युधिष्ठिरांनी आणि भीमाने कढीपत्त्याच्या पानांचा उपयोग औषध म्हणून केला होता. शिवपूजेमध्ये काही भागांत याचा उपयोग विशेष पूजेसाठीही केला जातो, विशेषतः मारुतीरायाच्या नैवेद्यात. काही तांत्रिक ग्रंथांमध्ये सांगितलं आहे की घराच्या कुंडीत लावलेलं कढीपत्ता झाड म्हणजे लक्ष्मीचं रूप आहे. वास्तुशास्त्रानुसार फायदे. कढीपत्ता झाड घरात कुठे लावावं? उत्तर, पूर्व, ईशान्य किंवा आग्नेय दिशा योग्य. नैऋत्य किंवा पश्चिम दिशेला हे झाड लावू नये. फायदे. सकाळी झाडापाशी ध्यान केल्यास मनशांती मिळते. घरात कलह, वाद, वाईट स्वप्न, अस्वस्थता असेल तर कढीपत्त्याचं झाड ही त्रास कमी करतं. हे झाड धनचक्राला चालना देतं. दर गुरुवारी झाडाला पाणी घातल्यास गुरुबळ वाढतं. शनिवारचा प्रदक्षिणा उपाय शनिदोष कमी करतो. गोपित उपाय. गुरुवारी झाडाखाली हळद, कुंकू आणि एक सुपारी ठेवा, घरात समृद्धी टिकत. आयुर्वेदिक महत्त्व. कढीपत्त्याचे 10 मुख्य औषधी उपयोग. 1. केस गळतीवर उपाय. कढीपत्ता वाटून तेलात मिसळा, कोमट करून केसांना लावा. 2. डायबेटीस कंट्रोल. सकाळी 5 पाने अधिक अर्धा ग्लास पाणी बरोबर ब्लड शुगर नियंत्रण. 3. डायजेस्टिव्ह टॉनिक, पचनतंत्र सुधारतं. 4. लिव्हर क्लिन्सर, शरीरातील विषारी द्रव्ये बाहेर टाकतो. 5. संधिवातावर उपाय. कढीपत्त्याचा काढा प्यावा. 6. त्वचेचे रोग, ॲक्ने, रॅशेस, डाग यावर लेप तयार करावा. 7. कोलेस्ट्रॉल कमी करतो. 8. डोळ्यांसाठी कढीपत्ता रसात मध मिसळून नियमित प्यावं. 9. हृदयासाठी उपयुक्त. 10. बुद्धी आणि स्मरणशक्ती वाढवतो. हे उपाय घरगुती आणि नैसर्गिक आहेत, कोणतीही साईड इफेक्ट नाहीत. कढीपत्त्याचे रहस्यमय उपाय. धनवृद्धीसाठी सोमवार सकाळी कढीपत्त्याचं झाड पाण्याने स्वच्छ धुवा. त्यावर 5 वेळा ओम श्रीं ह्री श्रीं महालक्ष्म्यै नमः मंत्राचा जप करा. झाडाला गंध, फुलं अर्पण करा. 5 पाने पाकात वापरा, लक्ष्मीचा प्रवेश होतो. राहू केतू निवारण. शनिवारी संध्याकाळी झाडाभोवती 7 वेळा उजव्या बाजूने प्रदक्षिणा घाला. झाडाजवळ उभं राहून ओम रा राहवे नमः 11 वेळा म्हणा. 5 पाने गंगाजलात विसर्जित करा. अपत्यप्राप्तीसाठी दाम्पत्यांनी दर गुरुवारी एक पाने खावी. शुक्रदोष नष्ट होतो असं शास्त्र सांगतं. पारंपरिक श्रद्धा आणि लोककथा. ग्रामीण भारतात काही अद्भुत श्रद्धा. कढीपत्त्याचं झाड घरात लक्ष्मीचं रूप मानलं जातं. काही भागात विवाहानंतर नववधूने पहिले पाणी या झाडाला घालावं असा समारंभ असतो.
कढीपत्ता झाड कोणी चोरीने नेले तर त्याच घरात दरिद्रता येते, अशीही मान्यता आहे. माझ्या आजी सांगायची, कढीपत्ता झाड झाड नाही ग, ते घरात देवी बसते. निष्कर्ष आणि मंत्र. आज आपण बघितलं की कढीपत्ता म्हणजे फक्त स्वयंपाकात वापरण्याचं झाड नाही, तर ते आयुष्यात आरोग्य, समाधान, आर्थिक समृद्धी आणि आध्यात्मिक शक्ती देणारं झाड आहे. घरात हे झाड असेल तर ती वास्तू शुभ होते. झाडाच्या प्रेमाने संगोपन करा, ते तुमचं नशीब फुलवेल. आजपासून तुम्ही दररोज या झाडाला नमस्कार करा आणि मनात प्रार्थना करा, हे कढीपत्ता झाड, माझ्या जीवनात सुख, समृद्धी, आरोग्य आणि शांतीचं वरदान दे. मानसिक आणि भावनिक आरोग्यावर परिणाम. कधी कधी आपण काही झाडांकडे केवळ पदार्थ म्हणून बघतो, पण त्याच झाडामध्ये मनाच्या दुखण्यावर औषध असतं. कढीपत्त्याचा सुगंध. कढीपत्त्याच्या पानांचा सुवास मन शांत करतो, डोपामिन वाढवतो आणि चिंता, डिप्रेशन यावर सकारात्मक परिणाम करतो. प्राचीन ध्यानयोगी झाडाजवळ बसून ध्यान करायचे, कारण त्याचा सुगंध मेंदूच्या क्लेरिटीसाठी मदत करतो. रात्री झोप येत नसेल, भीती वाटत असेल, सतत चिंता असेल तर झाडाजवळ दिवा लावा, ओम शांती जपा आणि त्याच्या पानांचा धूप तयार करा. देवपूजेत वापर आणि धार्मिक प्रक्रिया. गणपती, शिव आणि लक्ष्मी पूजेमध्ये गुरुवार, शुक्रवारी झाडाच्या 5 पानांना गंध लावून लक्ष्मीसमोर अर्पण करा. मंगळवारी झाडाच्या 3 कोवळ्या पानांना कुंकवाचं टिळक लावून हनुमानसमोर वाहा. शनिवारी झाडाच्या मुळाजवळ तेल आणि काळा तीळ अर्पण करा, शनिदोष दूर होतो. देवघरात जर कढीपत्त्याचं पान ठेवलं तर ते शक्तिशाली यंत्रासारखं काम करतं, वाईट नजरेपासून संरक्षण करतं. कढीपत्ता अधिक मीठयुक्त पाणी घराच्या कोपऱ्यात शिंपडलं तर भूतबाधा, दृष्ट, निगेटिव्ह एनर्जी दूर होते. ज्योतिषशास्त्रातील विशेष दृष्टिकोन. कुंडलीत जर खालील दोष असतील तर कढीपत्ता झाड उपयुक्त ठरतं. 1. शनीची साडेसाती धाया. 2. राहू केतू ग्रहदोष. 3. धनभाग दुसरा घर कमजोर असेल. 4. चंद्र शुक्र कमजोर असेल, मानसिक अस्थिरता. राहू शांत करण्यासाठी दर बुधवारी झाडाच्या 7 पानांचा रस अधिक गंगाजल मिसळून देवी कालीसमोर अर्पण करा. ओम नमो राहवे 108 वेळा जप करा. शुक्र बळकट करण्यासाठी शुक्रवारी झाडाजवळ एक गुलाबाचं फूल अर्पण करा आणि ओम शुक्राय नमः मंत्र 11 वेळा म्हणा. घराच्या सकारात्मक ऊर्जेसाठी खास वास्तुयुक्त उपाय. घरात सुखशांती, नात्यांमध्ये प्रेम, मानसिक स्थैर्य हवे का? 1. झाडाजवळ रोज सकाळी उदबत्ती लावा. 2. झाडाशी बोलत जा, तू आमचं रक्षण कर. 3. घरात रोज वाद होत असतील तर झाडाजवळ 2 चमचे साखर आणि एक सुपारी ठेवा. 4. नवीन नोकरी, व्यवसायासाठी झाडाखाली 5 रुपयांचं नाणं गाडा आणि 5 दिवसात झाडाच्या पानांचा नैवेद्य अर्पण करा. हे सगळे उपाय शक्यतो गुरुवार, शुक्रवार किंवा शनिवार रोजी करा. अनुभव, लोककथा आणि श्रद्धेचे सत्यकथन. माझ्या आजीकडची गोष्ट. एका विधवेनं झाड लावलं आणि तिच्या घरात सातत्याने वाद होत होते. पैसा टिकत नव्हता, पण एका नित्यनियमाने तिनं झाडाला पाणी घालणं, गंध लावणं सुरू केलं.
काही महिन्यांत तिच्या मुलाची नोकरी लागली. वाद थांबले. स्वतःच्या नजरेनं तिचं आयुष्य पालटलं. अशा कितीतरी लोकांनी सांगितलेले अनुभव आहेत, ज्यांनी झाड लावल्यानंतर कर्जमुक्ती, आरोग्य सुधारणा आणि घरात सौख्य अनुभवले. कोणत्या चुका टाळाव्यात? झाड नखांनी तोडू नका. झाड कोमेजू नये, नियमित पाणी द्या. रात्री पानं न तोडावीत. त्याचा अपमान करून कचऱ्यात टाकू नका. घरात राहूनही झाडाकडे दुर्लक्ष करणं बरोबर सकारात्मक शक्ती नाकारणं. संपूर्ण निष्कर्ष आणि मनापासूनची विनंती. आज आपण पाहिलं की कढीपत्ता हे फक्त झाड नाही, तर तो आहे आपल्या जीवनातील आशीर्वाद. झाडावर श्रद्धा ठेवा, त्याचा उपयोग शुद्ध हेतूने करा, त्याचं रक्षण करा, त्यातून प्रेरणा घ्या. उद्यापासून झाडाकडे फक्त स्वयंपाकासाठी नाही, तर नशीब बदलणाऱ्या साथीदारासारखं बघा. जर तुमच्या अंगणात कढीपत्त्याचं झाड असेल, समजा तुम्ही खूप भाग्यवान आहात. त्याचं रक्षण करा आणि ते झाड तुमचं आयुष्य सुंदर करून टाकेल.